हिवाळ्यात बाजरी खावी म्हणून बाजरीपासून आज आपण मस्त 3 पदार्थ करणार आहोत. तर इथे आपण बाजरीचा मस्त सुपर सॉफ्ट असा सेट डोसा केलेला आहे. तुम्ही जाळी बघू शकता. सकाळी केलेला डोसा संध्याकाळपर्यंत असाच मस्त मऊ लुसलुशीत राहतो. ज्यांना असे कुरकुरीत डोसे आवडतात त्यांच्यासाठी खास याच पिठापासून मस्त कुरकुरीत डोसेही केलेले आहेत. आणि या बाजरीच्याच पिठाच्या मस्त मऊ लुसलुशीत इडल्याही केलेल्या आहेत. या सगळ्याबरोबर खायला मस्त चटपटीत चटणीही केलेली आहे. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्यात बाजरी खाल्लेली खूप चांगली असते, म्हणूनच आपण बाजरीची भाकरी खातो. पण बऱ्याचदा मुलं भाकरी खायला कंटाळा करतात, म्हणूनच आज आपण सगळ्यांना आवडतील असे बाजरीपासून आणि वेगवेगळ्या डाळी वापरून मस्त नाश्त्याचे 3 पदार्थ करणार आहोत. मला खात्री हे तिन्ही पदार्थ घरात सगळ्यांना नक्की आवडतील. पदार्थ पौष्टिक आहेत, त्यामुळे नक्की करून बघा. तर अजिबात वेळ न घालवता करायला घेऊया. तर हे सगळे पदार्थ तयार करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला आपण पीठ तयार करून घेऊया. तर इथे मी 1 कपभर बाजरी घेतलेली आहे. यामध्ये पाव कप उडदाची डाळ घालून घेते. उडदाची डाळ ही थंडीत खाल्लेली चांगली. आता यामध्ये आपण पाव कप मसूरची डाळ घालून घेऊ आणि पाव कप मुगाची डाळ घालून घेऊ. पाव कप तांदूळ घालून घेते आणि 1 चमचाभर मेथी दाणे घालून घेऊया. आता या सगळ्या गोष्टी 2 ते 3 पाण्याने अगदी व्यवस्थित धुवून घेऊयात. म्हणजे याला काही धूळ लागली असेल, पावडर लावली असेल तर ती निघून जाईल. आता यात पाणी घालून घेऊया. साधारण 1 इंचभर पाणी वर राहील इतपत यात पाणी घालून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून 7 ते 8 तास हे आपण छान भिजू देऊया. बाजरी भिजायला वेळ लागतो, त्यामुळे कमीत कमी 7 तास तरी हे अगदी व्यवस्थित भिजू द्यायचं. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. तर इथे साधारण 8 तास झाले आहेत. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित भिजल्या आहेत. बाजरी भिजायला थोडं जास्त वेळ लागतो, डाळी थोड्या लवकर भिजतात. आता हे पाणी मी टाकून देते आणि हे परत एकदा धुवून घेते. आता या सगळ्या गोष्टी मिक्सरमधून आपल्याला बारीक वाटून घ्यायच्या आहेत, पण त्याआधी अर्धा कप पोहे मी साधारण ह्या बाकीच्या गोष्टी वाटून होईपर्यंत भिजत ठेवते. साधारण 5-1 मिनिट पोहे आपण छान भिजू देऊया. पोहे आधी एकदा स्वच्छ धुवून घेऊया. थंडीचे दिवस आहेत, पीठ फर्मेंट व्हायला वेळ लागतो, म्हणून पिठामध्ये असे थोडे पोहे घातले की पीठ लवकर फर्मेंट होतं. पोह्याच्या ऐवजी तुम्ही जर घरात शिजवलेला भात असेल तर तोही घालू शकता. पोहे भिजतायत तोपर्यंत आपण या सगळ्या गोष्टी बारीक वाटून घेऊयात. एका वेळेला हे सगळं वाटलं जाणार नाही म्हणून हे 2 बॅचेसमध्ये वाटून घेते. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून याची मी अशी अगदी छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. अगदी छान बारीक वाटून घेतलेलं आहे. हे एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया, कारण यातच आपल्याला फर्मेंट करायचं आहे. फर्मेंट झाल्यावर पीठ थोडं फुगेल म्हणून थोडं मोठंच भांडं घ्यायचं. दुसरी बॅचही आपण वाटून घेऊया. आता यामध्ये हे भिजवलेले पोहेही घालून घेऊयात. साधारण 5-1 मिनिटात पोहे अगदी छान भिजतात.
तर हेही आता छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आपण नेहमी तांदळाचे जसे डोसे करतो त्याला जसं पीठ ठेवतो तसंच पीठ आपल्याला इथे ठेवायचं आहे. त्या अंदाजाने पाणी घालून वाटून घ्यायचं. थोडं हाताने फेटून घेते. हाताने असं छान फेटून घेतलं की पीठ हलकं होतं आणि मग त्यामुळेच डोसे, इडली किंवा तुम्ही याचं काही बनवा ते मस्त हलकं बनतं. तर साधारण 2-1 मिनिट एकाच डायरेक्शननी हे पीठ आपण छान फेटून घेऊया. आता यावर मी झाकण ठेवते आणि 10 ते 12 तास किंवा रात्रभर हे पीठ आपल्याला फर्मेंट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. थंडीचे दिवस आहेत, पीठ फर्मेंट व्हायला थोडा वेळ लागतो. पीठ अगदी लवकर फर्मेंट व्हायला हवं असेल तर मायक्रोवेव्हमध्ये तुम्ही ठेवू शकता. तर हे पीठ मी रात्रभर म्हणजे साधारण 10 ते 12 तास फर्मेंट करून घेतलेलं आहे. पीठ अगदी मस्त व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. पीठ छान हलकंही झालेलं आहे. असं पीठ फर्मेंट करून घेतल्यामुळे यामध्ये B12 vitamin तयार होतं, जे आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असतं. मध्ये आपण तांदळाच्या ऐवजी बाजरी वापरलेली आहे. हिवाळ्यात आपल्याला ऊर्जेची आवश्यकता असते, ती ऊर्जा आपल्याला बाजरीतून मिळते. बाजरीमध्ये मोठ्या प्रमाणात फायबर्स असतात, ज्यामुळे बराच वेळ पोट भरल्यासारखं वाटतं आणि त्यामुळे लवकर भूक लागत नाही, त्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. BP, हृदयविकार, मधुमेह असलेल्यांनाही डॉक्टर बाजरी खायचा सल्ला देतात. या पिठामध्ये आपण बाजरीसोबत डाळींचाही वापर केलेला आहे, त्यामुळे भरपूर प्रोटीन्सही आपल्याला यातून मिळणार आहे. आता जितकं पीठ मला आत्ता हवं आहे तितकं पीठ मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते आणि हे उरलेलं पीठ आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकतो आणि 1 ते 2 दिवस याचे आपण वेगवेगळे पदार्थ करून खाऊ शकतो. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया, अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर सुरुवातीला आपण याचा सेट डोसा करणार आहोत. तर आपल्याला साधारण अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. त्याआधी आपण डोस्याबरोबर खाण्यासाठी चटणी करून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी नारळ घेतलेला आहे, 3 हिरव्या मिरच्या घालून घेते, थोडी कढीपत्त्याची पानं घालून घेते, मूठभर कोथिंबीर घालून घेऊयात, 2 ते 3 चमचे भाजलेल्या डाळ्या म्हणजेच डाळवं घालून घेऊयात. यामुळे चटणीला मस्त घट्टपणा येतो. आवळ्याचा सीझन चालू आहे म्हणून यामध्ये मी एक आवळा घालून घेणार आहे. आवळ्यामुळे चटणीला मस्त चटपटीत स्वाद येतो. तर इथे मी हा आवळा कापून घेतला आहे. एक आवळ्यामध्ये घालूया, चवीपुरतं मीठ घालूया, यामध्ये एक चमचाभर साखर घालून घेते आणि थोडं पाणी घालून हे आपण मिक्सरमधून फिरवून घेऊयात. तर मिक्सरमधून मी हे असं फिरवून घेतलेलं आहे. अगदी झटकीपट चटपटीत चवीची आपली चटणी तयार आहे. तुम्ही ही चटणी अशीही खाऊ शकता किंवा वरून फोडणी देऊ शकता. तर फोडणीसाठी इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडी मोहरी घालून घेते, थोडं जिरं घालून घेते, पाव चमचा हिंग घालून घेऊ. हिंगामुळे या चटणीला मस्त स्वाद येतो. थोडी कढीपत्त्याची पानं घालून घेऊ. फोडणी आता चटणीवर ओतून घेऊयात.
तर इथे आपली मस्त चटपटीत चटणी तयार झालेली आहे. तर सगळ्यात सुरुवातीला आपण या पिठापासून मस्त सुपर सॉफ्ट असे सेट डोसे करायला घेऊया. ते मी लोखंडाचा तवा घेतलेला आहे. थोडं तेल लावून मी तवा आधी ग्रीस करून घेतला आहे. आता एक चमचाभर बॅटर तव्यावर घालून घेऊया आणि अगदी हलक्या हाताने व्यवस्थित पसरवून घेऊया. पीठ तव्यावर टाकल्या टाकल्या याला अशी मस्त जाळी यायला लागते. आता एक चमचाभर तेल कडेकडेने सोडून घेऊया. वरूनही थोडं तेल घालून घेऊया. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून यावर झाकण ठेवून 2 मिनिट हे आपण होऊ देऊया. तर इथे साधारण 2 मिनिट झालेले आहेत. वरच्या बाजूने हे छान कोरडं झालेलं दिसतंय. आता आपण चेक करूया हे खालच्या बाजूने व्यवस्थित झालंय का. येस, खालच्या बाजूने अगदी व्यवस्थित झालं आहे. आता मी हे एका जाळीवर काढून घेते. सेट डोसा आहे त्यामुळे दुसऱ्या बाजूने आपण करणार नाही आहोत. अशाच प्रकारे दुसराही डोसा आपण तव्यावर घालून घेऊया. लक्षात ठेवायचं, एक डोसा झाला की लगेच जाळीवर काढून घ्यायचा, एकावर एक डोसे ठेवायचे नाही, नाहीतर मग हे डोसे एकमेकांना चिकटतात. हे डोसे अगदी पटापट होतात आणि मस्त सुपर सॉफ्ट होतात, कारण आपल्याला हे एकाच बाजूने करायचे असतात, त्यामुळे डोसे व्हायला अजिबात वेळ लागत नाही. पुन्हा दुसऱ्या डोस्यावर झाकण ठेवूया आणि हाही डोसा व्यवस्थित शिजू देऊया. अगदी 2 मिनिटातच दुसराही डोसा तयार होतो. इथे बघू शकता दुसराही डोसा अगदी मस्त झालेला आहे. हा डोसा पण आता जाळीवर काढून घेऊया. तर अगदी झटकीपट असे आपले मस्त सुपर सॉफ्ट असे सेट डोसेही तयार झालेले आहेत. हे डोसे तुम्ही डब्यात घेऊन जाऊ शकता, कारण सकाळी केलेले हे डोसे संध्याकाळपर्यंत अगदी असेच मस्त मऊ राहतात. आणि ही जी आवळा घालून आपण आज चटणी केली आहे ती चवीला खूपच छान होते, त्यामुळे अशी आवळा घालून चटणी तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा. आता आपण कुरकुरीत डोसा करूया. याच तव्यावर पुन्हा एक चमचाभर पीठ घालून घेते आणि हे पीठ आता अगदी व्यवस्थित जितकं जमेल तितकं पातळ पसरवून घ्यायचं आहे. या चमच्याने सगळं पीठ अगदी व्यवस्थित पसरवून घेते. आता कडेने थोडं थोडं तेल घालून घेऊया आणि खालची बाजू छान लालसर होईपर्यंत डोसा होऊ देऊया. तर साधारण 2-1 मिनिटातच खालच्या बाजूने डोसा मस्त लालसर झालेला दिसतोय, मस्त कुरकुरीत झालेला दिसतोय. असा हा कुरकुरीत डोसा गरम गरम खायला खूपच छान लागतो. गार झाल्यावर थोडा मऊ होतो. तर ज्यांना कुरकुरीत डोसा आवडतो त्यांच्यासाठी खास असा मस्त कुरकुरीत डोसाही आपण या पिठापासून केलेला आहे. आता याच पिठाची मस्त सुपर सॉफ्ट इडली करूया. इडली पात्राला थोडं थोडं तेल लावून व्यवस्थित ग्रीस करून घेते. इडली वाफवण्यासाठी पाणी आधीच स्टीमरमध्ये किंवा एखाद्या पातेल्यात गरम करायला ठेवायचं. तर इथे मी पाणी आधीच गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे तोपर्यंत पाण्याला छान उकळी येते.
तर इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. इडलीची ताटली यामध्ये ठेवून घेऊया. याला झाकण लावते आणि इडली आपल्याला 15 मिनिट छान वाफवून घ्यायची आहे. तर इथे 15 मिनिट झालेले आहेत. इडली अगदी मस्त वाफवली गेली आहे, छान फुगली आहे. आता ही इडलीची ताटली मी काढून घेते. तर तुम्ही बघू शकता इडल्या अगदी मस्त जाळीदार झालेल्या आहेत, मस्त फुगल्याही आहेत. इडली पूर्ण गार झाल्यावरच इडलीच्या ताटलीतून काढायची, आधी काढायची घाई करायची नाही, म्हणजे इडल्या अगदी व्यवस्थित निघतात. तर तुम्ही इथे बघू शकता इडल्या अगदी मस्त सुपर सॉफ्ट झालेल्या आहेत, मस्त जाळीदार झालेल्या आहेत. तर इडली तुम्हाला मी तोडून दाखवते. बाजरीची इडली असली तरीही तांदळासारखीच अगदी मस्त सुपर सॉफ्ट होते. या इडल्या चवीला तर छान होतात, शिवाय अगदी पोटभरीच्या होतात. इडल्या खाल्ल्यावर अगदी बराच वेळ भूक लागत नाही, त्यामुळे मुलांना डब्यात द्यायलाही अगदी मस्त ऑप्शन आहे.
तर आज आपण बाजरी आणि वेगवेगळ्या डाळी वापरून केलेले 3 पदार्थ तुम्हाला कसे वाटले हे जरूर मला कमेंट करून कळवा. हे पदार्थ नक्की करून बघा. पुन्हा भेटू अशाच मस्त हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.